नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी संध्याकाळच्या वेळेला चहासोबत खाण्यासाठी गरमागरम आणि तेवढीच कुरकुरीत खुसखुशीत अशी कचोरी बनवतोय. तीही एकदम पंधरा ते वीस मिनिटामध्ये बनवून तयार होते. एका बाजूला आपला चहा होईपर्यंत एका बाजूला आपली कचोरी जी आहे ती तळून बनवून तयार होते. तर चला अशीच मस्त खमंग खुसखुशीत कचोरी बनवायच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपल्याला कचोरीचं जे आवरण असतं त्याचं पीठ जे आहे ते मळून ठेवायचं आहे. तर इथं एक वाटी मी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे रवा घातलेला आहे. रवा जरूर घालायचा आहे म्हणजे खुसखुशीतपणा येतो. ओवा यामध्ये नसतो पण मैद्याचा वापर केलेला आहे म्हणून मी एकदम थोडासा ओवा घातलेला आहे यामध्ये. आणि चवीनुसार मीठ घातले, हे हलकंसं मिक्स केले आणि यामध्ये आता आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर दोन तीन चमचे तेल मी गरम करत ठेवलेलं होतं, ते तेल इथं या मैद्यामध्ये घालून घ्यायचे. तेल मोहन घालताना कधीही तेलाचं घालायचं म्हणजे आपला जो पदार्थ आहे तो छान खुसखुशीत असा होतो. तर इथं हे मोहन घातले, तेल गरम आहे म्हणून मी ते चमच्याने मिक्स करते. हे हलकंसं मिक्स झालं की तेलाचं टेम्परेचर कमी झालं की आपल्याला हाताने छान या मैद्यावरती चोळून घ्यायचे. तर अशा प्रकारे छान या संपूर्ण मैद्यावरती हे जे तेल आहे, जे आपलं तेलाचं मोहन आहे ते छान असं पूर्ण मैद्यावरती लागलं पाहिजे आणि हा जो मैदा आहे तो आपला मूठ बांधण्यासारखा झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपलं हे पीठ झाल्याच्या नंतर थोडं थोडं यामध्ये पाणी घालत जायचं आहे आणि घट्ट असा याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ मळताना पातळ मळायचं नाही कारण ते आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तेवढ्या वेळामध्ये ते आणखीन पातळ होतं, त्यामुळे मळते वेळेला कधीही घट्ट मळून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता छान असं आपलं पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. वरतून तेलाचा हात लावून लावून हे हलकंसं एक मिनिटभर मळून झाल्याच्या नंतरही अशा पद्धतीने छान असं मऊ करून घ्यायचे. म्हणजेच यामध्ये मैद्याच्या गाठी गुठळ्या काहीही राहत नाही किंवा एका बाजूला घट्ट एका बाजूला पातळ अशा प्रकारे आपलं पीठ होत नाही. सर्व बाजूनी सर्व समसमान असा आपला हा पिठाचा गोळा जो आहे तो छान असा तयार होतो. तर इथे पिठाचा गोळा तयार झाला आहे. एका बाउलमध्ये ठेवून झाकण ठेवायचं आहे आणि हा बाजूला ठेवून द्यायचा आहे. जोपर्यंत आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण आपला मसाला जो आहे आतमध्ये भरण्याचा कचोरीच्या तो इथे तयार करून घेऊयात. तर इथं एक चमचाभर धने घेतलेले आहेत, एक चमचाला थोडंसं कमी जिरं घेतलेलं आहे, यासोबतच एक चमचाभर आपल्याला बडीशोप घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने यामध्ये आणखीन आपल्याला घालायचं आहे काळी मिरी, लवंग आणि थोडीशी दालचिनी घ्यायची. तर तुम्ही किती प्रमाणामध्ये बनवताय, किती तुम्हाला तिखट आवडतंय यानुसार हे जे मसाले आहेत ते आपल्या आपल्या आवडीनुसार घालायचेत. मी इथं थोड्याशाच बनवल्या होत्या एका वेळेला पुरण्यापुरत्या, त्यामुळे इथे मी दोन तीन दोन तीनच मसाले जे आहेत ते घेतलेले आहेत. हे मसाले आता आपल्याला हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान वाटलं जातं हा मसाला, म्हणून हा हलकासा परतून घ्यायचा आहे. खूप खमंग असा भाजायचा नाही कारण याचा जो कच्चा फ्लेवर असतो बडीशोपचा तो तोही छान लागतो, म्हणून याला आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे फक्त.
आणि भाजून झाल्याच्या नंतर थंड करून घ्यायचे. तर फक्त तुम्ही गरम कढाईमध्ये टाकून हे ठेवू शकता. तर इथं आपला मसाला जो आहे तो थंड झालेला आहे. तर आता यासोबतच जी आपली तळलेली मूगडाळ दुकानामध्ये विकत मिळते ती इथं घेतलेली आहे आणि थोडंसं तिखटवालं फरसाण घेतलेलं आहे, ज्याला घाटियाही बोलतात. तर हा मसाला जो आहे तो आपल्याला सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये हलकासा क्रश करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला जो आहे आपला तो चांगला वाटतो. आता यामध्येच आता ही जी मूगडाळ आहे ती घालायची आणि जे फरसाण आहे तेही घालायचे आणि मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करत हे रवाळ असं वाटून घ्यायचे. खूप फाईन पावडर याची बनवायची नाही आपल्याला, हे अशा पद्धतीने रवाळ झालं पाहिजे म्हणजे ते खातानाही छान लागतं. तर चला आता आपला मसाला तयार आहे. आता आपण याची पुढची प्रोसेस करूयात. तर इथं जो वाटलेला मसाला होता तो मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. यामध्ये आणखीन बरेच मसाले घालायचे असतात. पावडर करून घेतलेली साखर घातलेली आहे मी इथे. साखर तुम्ही थोडीशी जास्त घाला, म्हणजे मी अर्धा चमचा घातले तर चमचा भरून घ्या, कारण माझी कमी होती. नंतर मी मसाला टेस्ट केला तेव्हा मी आणखीन थोडीशी टाकली होती यामध्ये, त्यामुळे तुम्ही अगोदरच यामध्ये जी पावडर साखर आहे ती थोडीशी जास्त घाला. जरासं इथं हिंग घातलेलं आहे, एक चिमूटभर हिंग घालून घ्यायचे. सोबतच इथं मी आमचूर पावडर घातलेली आहे. आमचूर पावडरही छान चव येते आमचूर पावडरमुळे, याच्यात खट्टी मीठ आहे अशी, त्यामुळे आमचूर पावडर जरूर घालायचे. थोडीशी हळद घालायचे म्हणजे आपल्या मसाल्याला कलर जो आहे तो खूप छान असा येतो. सोबतच इथं एक चमचाभर कच्चे तीळ आहे, ते भाजण्याची वगैरे काही गरज नाही. थोडेसे काजू आणि थोडेसे मनुके मी अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेले आहेत. यासोबतच हा चिंचेचा कोळ आहे. तर चिंचेचा कोळ तुम्हाला किती आंबट पाहिजे त्यानुसार तुम्ही करून घेऊ शकता. फक्त चिंच पाण्यात ठेवलेली होती भिजत आणि ती नंतर चुरून त्याचा कोळ काढून घेतलेला आहे. हे या आता मसाल्यामध्ये सर्व आपले मसाले जे आहेत ते घालून झालेले आहेत. छान असे एकत्र हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर इथं जो कोळ आहे त्यामध्ये आपलं हे जे मसाला आहे तो छान भिजला पाहिजे अशा पद्धतीने हा आपल्याला हाताने छान असा एकत्रित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मसाला तयार झाल्याच्या नंतर एक वेळेला चेक करायचा आहे, खाऊन टेस्ट करायचा आहे. त्यामुळे आपल्याला समजतं काय कमी असेल तर आपण इथे टाकू शकतो. माझी साखर कमी मला वाटत होती त्यामुळे मी नंतर पावडर शुगर जी आहे ते अर्धा चमचा आणखीन घालून घेतली आणि अशा पद्धतीने छान असं हे मिक्स करून घेतलं. याच्यातले सर्व मसाले जे आहेत ते छान एकजीव मिक्स झाले पाहिजेत, त्यासाठी हे चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्या संपूर्ण कचोरीला एकच छान अशी चव येते. आणि अशा पद्धतीने याचे छोटे छोटे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे, त्यामुळे पुढची प्रोसेस करायला आपल्याला सोपी जाते. तर इथं पाहू शकता मी अशाच पद्धतीने याचे आपले लाडू जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला आपलं जे पीठ मळून ठेवलेलं होतं त्याच्याकडे वळायचं आहे. तर पाहू शकता छान असं आपलं पीठ जे आहे ते भिजलेलं आहे. इथे मस्त असा आपला रवा आणि मैदा मुरलेला आहे. तर एक वेळेला हलकंसं याला अशा पद्धतीने एक मिनिटभर आणखीन मळून घ्यायचे, म्हणजे सर्व पीठ आपलं जे आहे ते एकसारखं होतं.
तर यापासूनच आपल्याला कचोरी बनवायच्यात, म्हणून हे पीठ आपल्याला मळून मळून हलकंसं अशा पद्धतीने मऊ करून घ्यायचं आहे. पीठ मऊ झाल्याच्या नंतर याचा आपल्याला अशा पद्धतीने रोल करायचा आहे आणि आपल्याला कचोरी किती छोटी मोठी बनवायची आहे त्यानुसार याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथं मी याचे जे आहेत ते अशा पद्धतीने गोळे करून घेते. खूप सॉफ्ट पीठ झालेलं असतं, त्यामुळे पुढची प्रोसेस आपली लगेच पटपट होते. तर अशा पद्धतीने हाताने मी इथं गोळा करून घेतला आहे, चपटा करून घ्यायचा आहे आणि मी इथं हातानेच करते कारण थोडंसंच आम्हालाही लगेच चहासोबत खाण्यासाठी बनवायचं होतं आहे, म्हणून मी इथं हातानेच केले. तुम्हाला जर अशा पद्धतीने हाताने करायचं नसेल किंवा जास्त प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही पोळपाट लाटणं घेऊन त्यावरती लाटून ही जी पुरी आहे छोटीशी ती अशा पद्धतीने लाटून घेऊन नंतर यामध्ये जो आपण मसाल्याचा लाडू बनवून ठेवलेला होता तो यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे एकदम हलक्या हाताने हे छान असं आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. बंद करते वेळेला व्यवस्थित बंद करायचे, तेलामध्ये नंतर आपली कचोरी उघडू नये याची काळजी घ्यायची किंवा मसाल्यामध्ये तेल जाऊ नये हेही लक्ष ठेवून पूर्ण कचोऱ्या ज्या आहेत त्या सर्व अशा प्रकारे छान अशा गोल गरगरीत अशा भरून घ्यायच्यात. जी शेगावची कचोरी असते ती थोडीशी वेगळी असते. ही कचोरी जी आहे ती गुजरातच्या पद्धतीने मी बनवलेली आहे. गुजरातमध्ये फरसाण जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये खाल्लं जातं. तर गु शेगावची कचोरी आहे तीही आपण नंतर बघूयात एके दिवशी रेसिपी. आज आपण ही गुजराती पद्धतीने बनवलेली कचोरी आहे. तर छान अशी मस्त कचोऱ्या ज्या आहेत त्या मी इथं बनवून भरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हाताने करायचं नसेल तर तुम्ही पोळपाटावरती लाटून नंतर त्यामध्ये मसाला भरून अशा पद्धतीने कचोरी बनवून घेऊ शकता. तर इथं मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल खूप जास्त कडक गरम करायचं नाही कधीही, तर हलकंसं तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये एक वेळेला बसतील एवढं कचोऱ्या यामध्ये सोडून घ्यायच्यात आणि एकदम मीडियम टू लो गॅसची फ्लेम ठेवायची पूर्ण कचोरी तळेपर्यंत आपल्याला. आणि हे तळण्यासाठी फक्त जास्त वेळ लागतो, म्हणजे एक तीन ते चार मिनिट लागतात तळण्यासाठी. तर तळायला आपल्याला वेळ व्यवस्थित वेळ द्यायचा आहे, कारण क्रिस्पीनेस म्हणजे खुसखुशीतपणा हेच याची खासियत असते. तर त्यासाठी कधीही तळ तळणीला वेळ व्यवस्थित वेळ द्यायचा आहे आणि छान असं खुसखुशीत अशी तळून घ्यायचे. तुम्ही एक घाणा तळेपर्यंत दुसरा घाणा जो आहे तो भरून तयार करू शकता. अशा पद्धतीनेही जास्त प्रमाणामध्ये करायचं असेल तर एका बाजूला तळायला ठेवा आणि एका बाजूला तुम्ही भरत राहा, असंही आपलं काम पटकन तयार होतं. तर इथं पाहू शकता छान असं याला कलर येत आहे. तर एक तीन ते चार मिनिटांमध्ये आपली पूर्ण कचोरी तळून तयार होते. कुठेही गॅसची फ्लेम जी आहे ती वाढवायची नाही आहे, मीडियम ठेवायची आहे नाहीतर स्लो ठेवायची आहे. अशा अशा पद्धतीनेच ही कचोरी आपल्याला छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी तळून घ्यायची, नाहीतर वरचा त्याचा पापुंद्रा फक्त तळला जातो आणि आतलं पीठ जे आहे ते कच्चं राहतं, त्यामुळे आपली कचोरी लगेच नरम पडते. तर एवढी काळजी घ्यायची आहे फक्त. मोहन घालताना छान असं गरम तेलाचं मोहन घालायचं आहे आणि तळते वेळेला व्यवस्थित असं याला तळू द्यायचे, एवढी काळजी घ्यायची. एवढ्या दोन काळजी घेतले की छान अशी आपली कचोरी मस्त पाहू शकता. खूप छान कलरही आलेला आहे. सध्या आता हे गरम आहे त्यामुळे अशी दिसते, थंड झाल्यावरती आणखीन याचा कलर जो आहे तो खूप छान येतो.
तर अशा प्रकारे आपला एक घाणा जो आहे तो तळून झालेला आहे. तर सेम याच पद्धतीने जे आपला राहिलेला दुसरा घाणा आहे तोही सेम अशाच पद्धतीने सेम तेलाची फ्लेम ठेवून तसंच तळायचं आहे. टेम्परेचर कुठेही तेलाचं कमी जास्त झालं नाही पाहिजे. तर चला पाहू शकता लगेच कलरमध्ये किती फरक पडलेला आहे. जेव्हा झाऱ्यामध्ये होती तेव्हा कशी दिसत होती आणि आता हलकीशी थंड झाले. तोपर्यंत मी इथं चहाही बनवलेला आहे. तर आमचं मस्त आजची संध्याकाळ जी आहे ती छान मस्त चहासोबत गरमागरम अशी कचोरी इथं मी बनवलेली होती. तर खूप छान आणि रेडीमेड फरसाण वापरतो आपण यामध्ये, त्यामुळे खूप पटकन बनवून तयार होते. मूगडाळ भिजवायची गरज नाही, भाजायची गरज नाही. हे आपलं जे काम असतं ते इथे वाचतं आणि खूप छान मस्त खुसखुशीत आणि तेवढी चविष्ट अशी कचोरी जी आहे ती इथे बनवून तयार होते. तर पाहू शकता दिसायलाही खूप छान अशा कचोऱ्या दिसतात आणि खायलाही तेवढ्या छान झाल्या होत्या. तर चला आजची रेसिपी आपली बनवून तयार आहे. सोबत चहाही इथं गरम गरमागरम आमचा तयार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट नक्की करा. आवडली असेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा. तुमच्या सबस्क्राय एक सबस्क्रायबरने आम्हाला खूप मोठी मदत होते आमच्या चॅनलवरती. त्या त्यामुळे कुणाचीही रेसिपी तुम्हाला आवड आवडली असेल तर प्लीज त्या चॅनलला सबस्क्राईब करत जा. आजचा व्हिडिओ तुम्ही जर इथपर्यंत पाहिला असेल तर तुमचे मनापासून धन्यवाद आणि उद्याचा व्हिडिओही असाच पहा. Thank you.